नमस्कार, सत्य शिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मकर राशीचे आठवड्याचे राशिभविष्य बघणार आहोत. या आठवड्यात तुम्ही कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत व कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत ते आपण पाहूयात. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे पुढील येणारी या राशीबद्दलची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. चला तर मग मकर राशीबद्दल माहिती पाहूयात. मकर राशीचा स्वामी शनी आहे. मकर राशीसाठी हा आठवडा सामान्य असेल. जास्त कोणाच्या भानगडीमध्ये पडू नका, नाहीतर दुसऱ्यांमुळे तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतील. तुमच्या बोलण्यावर कंट्रोल ठेवा. तुमच्या कठोर बोलण्यामुळे तुमचे कामं बिघडू शकतात. या आठवड्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करण्यावर जास्ती भर द्याल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना कामाच्या नवीन संधी मिळतील. वा व्यापाऱ्यांना कामानिमित्त प्रवास घडेल, पण त्या प्रवासामुळे तुम्हाला थोडी दगदग होणार आहे व त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर झालेला दिसेल. व्यापारामध्ये तीन व चार तारीख ही तुम्हाला मोठे निर्णय घेण्यासाठी शुभ तारीख आहे. या तारखांमध्ये घेतलेल्या निर्णयांमुळे तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार आहे. विद्यार्थ्यांना एक्झामची तयारी करताना नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. शिक्षकांचं मार्गदर्शन हे त्यांना उपयोगी ठरणार आहे. या आठवड्यात तुम्ही थोडा जरी अभ्यास कराल तरी तो तुमच्या चांगल्या लक्षात राहील. तुमची स्मरणशक्ती ही चांगली असणार आहे. प्रेमी जीवनामध्ये थोडे वाद संभवतात, तरी जोडीदाराला थोडा टाईम द्या. त्यांच्या चुका त्यांना समजल्यावर परत तुमचे नाते नीट सुधारेल. वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराची चांगली साथ लाभेल. जोडीदारासोबत फिरायला जाण्याचे योग आहेत, त्यामुळे नात्यातला गोडवा हा वाढणार आहे. आरोग्याकडे थोडे लक्ष द्या. खूप दिवसांपासून एखादा आजार अंगावर काढत असाल तर त्याचा तुम्हाला त्रास होईल. डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या, नाहीतर आजार पुढे जाऊन वाढू शकतो. तर ही होती मकर राशीबद्दलची माहिती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.